नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरमध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव वाढले आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची चर्चा आपण व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या भागामध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण स्क्रीनवरती दिलेली कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे दर जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अमरावती, पंच्याऐंशी क्विंटलची इथे आवक झाली. कमीत कमी दर भेटला सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे रुपये. यानंतर पुढची बाजार समिती सावनेर, चार हजार क्विंटलची आवक असून कमीत कमी दर भेटला सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव, आवक झाली तेरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार सत्तर रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, येथे दोन हजार तीनशे नऊ क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर भेटला सात हजार एकशे बहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये. यानंतरची बाजार समिती वडवणी, वीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर भेटला सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आर्वी, दोन हजार आठशे चौवेचाळीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर भेटला सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, एक हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये. यानंतरची बाजार समिती घाटंजी, एक हजार शंभर क्विंटलची आवक असून कमीत कमी दर भेटला सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती अकोला, आवक झाली दोन हजार तीनशे छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. शेतकरी मंडळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे आजचे कापूस बाजारभाव अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले आहेत. ज्या शेतकऱ्यांचे कृषी उत्पन्न बाजार समिती या या व्हिडिओमध्ये नव्हते ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.